उन्हाळा आला की नेहमीच आपण खास अशा पारंपरिक वाळवणाच्या रेसिपीज करत असतो आणि त्यातलीच एक रेसिपी म्हणजेच मुगाच्या डाळीचे सांडगे आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. मी एक कप मुगाची डाळ स्वच्छ धुवून चार ते पाच तास पाण्यात भिजवत ठेवलेली होती. त्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचंय आणि ही डाळ अशी छान निथळून घ्यायची आहे. आता ही निथळलेली जी डाळ आहे ती मी एका बाउलमध्ये काढून घेते. सगळ्यात आधी मी घालतेय दोन हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून धणे, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर ह्यात जाईल पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया आणि आता पाणी न घालता मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घ्यायचं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, पाण्याचा वापर अजिबात आपण ह्यात केलेला नाहीये. आता आपण सांडगे घालायला घेऊया. इथे एक थाळी घेतलेली आहे, ह्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचंय. इथे मी फूड ग्रेड प्लास्टिक घेतलेलं आहे, ते ह्या ताटाला व्यवस्थित लावून घेऊया. पाणी लावल्यामुळे हे प्लास्टिक ह्याला चिकटलेलं आहे. आता हे थोडंसं असं वाटण आहे ते हातात घ्यायचंय आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण सांडगे घालू शकतो, पण मी इथे खूप छोट्या आकाराचे सांडगे घालते कारण छोट्या आकाराचे सांडगे जे आहेत ते लवकर वाळतात. तुम्हाला हवेत त्या आकाराचे सांडगे तुम्ही करू शकता. एक कप आपण जी डाळ घेतलेली होती त्याच्यात साधारणतः अशी तीन ताटं होतात. आता दोन ते तीन दिवस आपल्याला हे उन्हात वाळवायचे आहेत. ऊन अगदी कडकच हवं असं नाही, आपल्या घरात जे ऊन येतं त्याच्यात सुद्धा आपण हे वाळवू शकतो. दिवसा उन्हात ठेवायचे, रात्री पंख्याखाली ठेवायचे. दोन ते तीन दिवसांनी आपले सांडगे तयार होतील. तीन दिवस झालेले आहेत, सांडगे उन्हात अगदी छान वाळलेले आहेत. तर आता ह्या सांडग्यांपासून अगदी सोप्या पद्धतीने भाजी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल घालून घेऊया. अर्धी वाटी सांडगे मी या तेलात घालून घेणार आहे. हे सांडगे लालसर रंगावर आपल्याला परतून घ्यायचे. बघू शकता सांडगे झालेले आहेत, आता ते काढून घ्यायचे.
सांडगे तळलेले जे तेल आहे त्याच्यातच पाव चमचा हिंग घालून घ्यायचे. इथे दोन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. व्यवस्थित परतून घेऊया. ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. मीठ घालताना लक्षात ठेवायचे की सांडग्यांमध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. कांदा मऊ झालेला आहे. आता ह्याच्यात एक टेबलस्पून आलं लसणीची पेस्ट घालते, दोन टेबलस्पून कोथिंबीर. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. मिक्स करूया. आता ह्यात जाईल पाव चमचा हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला पावडर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय. इथे आता जे सांडगे आपण तळून घेतलेले होते ते घालून घेऊया. एकदा मिक्स करायचंय. आता ह्याच्यात आपल्याला गरम पाणी घालायचंय. साधारण सुरुवातीला मी एक कप गरम पाणी घालून घेतलेलं आहे. हे मिक्स करून घेऊया. थोडा वेळ ते तसंच शिजू द्यायचंय. मी आता साधारणतः तीन मोठे चमचे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी हवी असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आता एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. आपल्याला पाणी अजून लागणार आहे, त्यामुळे थोडं गरम पाणी मी अजून घालणार आहे यामध्ये. कुकर बंद करून मध्यम गॅसवर तीन शिट्या काढून घ्यायच्या. कुकर थंड झालेला आहे. अशा प्रकारे आपली सांडग्यांची भाजी तयार आहे, बघू शकता. आता ही आपण सर्व्ह करून घेऊया. हे जे सांडगे आहेत ते आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो आणि पावसाळ्यात ज्यावेळेस आपल्याला भाज्या मिळत नाहीत त्यावेळेस ही भाजी नक्की करून बघा. आणि अशा छान छान पारंपरिक रेसिपीजसाठी Ruchkar Mejwaniला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच छानशा रेसिपीसह पुढच्या भागात.